खरं तर औंध कला आणि शिक्षण यासाठी मोठी परंपरा आहे. श्रीमंत भवानराव म्हणजेच बाळासाहेब पंतप्रतिनिधी महाराज यांनी औंधच्या मातीशी कलेची नाळ जोडली, परंतु मधल्या काळात ही नाळ तुटली. ती पुन्हा जोडण्या जोडण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. औंधचे हरवलेले सांस्कृतिक गतवैभव पुन्हा मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही सर्वजण, मी आणि माझे साथीदार करत आहे. औंधचे हरवलेले सांस्कृतिक गतवैभव पुन्हा मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करतोय आणि आपल्या सर्वांच्या साथीनं हे वैभव आपण पुन्हा मिळवू अशी मला खात्री आहे. आज या पहिल्या औंध महोत्सवासाठी सन मराठीने आमच्या विनंतीला मान देऊन औंध नगरीमध्ये कार्यक्रम करायचे ठरवले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. त्यांच्यासोबत आमचे मित्र पत्रकार बांधव, पोलीस बांधव, प्रशासकीय कर्मचारी, अधिकारी, वडूज नगरपंचायत, आपण सर्व प्रेक्षक आणि माझे सन्माननीय बंधू आणि लाडक्या बहिणी, तसेच अंकुश भाऊ गोरे युवा मंच सर्व कार्यकर्ते, कारण त्यांच्याशिवाय हा कार्यक्रम होणं अशक्य. हा कार्यक्रम संपन्न होत आहे, त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार.